आजीने सांगितली, मावशीने सांगितली, कुठे लपवायची? बरोबर ना? दुसरीकडे अजून घर सात कुठेही सांगा नक्की. बघ, आदिमाया शक्ती मांढरची काळूबाई, वल्या झाडं लाग लावणारी माझी डोंगरची काळूबाई, सर्वांकडे हाकेले धावून येणारी आदिमाया शक्ती कालिका माता अवतार मी मांढरची काळूबाई. मांढरची काळी तू येणं सगळ्यांकडे पाहते, आज या भक्ताकडे पण पाहायचंय. या भक्ताची भक्ती जर खरी असेल आधी शक्ती तू धावून येशील. बघा, बोल मांढरच्या काळीच. कुठली रास सांगितलं होतं? कुठे थांबला? ठेव, टाका ते. हा, ठेव. किती सांगितले? जर बाळा खरं असेल तर खरं होईल, खोटं असेल तर खोटं होईल. ठीक आहे. मी काय म्हणतो, आपण भक्ताची जरा कडक परीक्षा घ्यायची का अजून? त्या इकडे तुम्हीच या.